नमस्कार, स्वागत आहे Pratu's life and living या यूट्यूब चॅनलवर. तर मंडळी, तुम्हाला रात्री झोपेतून वारंवार उठावं लागतं का? विशेषतः लघवीसाठी. कधी कधी दोन वेळा, कधी चार वेळा झोपमोड होते, शरीर थकलेलं वाटतं आणि मनावर एक अनामिक थकवा साचतो. मंडळी, या समस्येला वैद्यकीय भाषेत नॉक्टुरिया असं म्हणतात आणि हे फक्त वृद्धांनाच होतं असं नाही, तर आजकाल तिशी पस्तीशीतल्या वयातल्या लोकांनाही या समस्या भडता भड भेडसावतात. तर यामागचं नेमकं कारण काय आहे हे आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. त्याचबरोबर ही सगळी कारणं आणि कोणते नैसर्गिक पदार्थ आणि काय आहार घेतला तर हे थांबवू शकतो आपण, आणि खास आयुर्वेदिक उपचार जे रात्री लघवीसाठी उठणं तुमचं कायमचं बंद करू शकतात, हे सर्व आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि आवडल्यास चॅनलला सबस्क्राईबही जरूर करा. तर मंडळी, रात्री सतत लघवीला उठावं लागतं यामागचं कारण काय असेल तर आपण पाहावं की शरीर काय सांगतंय. रात्री वारंवार लघवी होण्यामागं क- कदाचित तुमचं मूत्राशय कमकुवत असणं, तुमच्या शरीरातील म्हणजे विशेषतः पुरुषांच्या शरीरामधील प्रोटेस्ट वाढणं, साखरेचं प्रमाण वाढणं म्हणजेच तुम्हाला डायबिटीज झालाय का, पाणी किंवा द्रव खूप उशिरा घेणं, झोपेची गुणवत्ता खराब असणं आणि काही औषधांचाही हा दुष्परिणाम असू शकतो. प्रत्येक कारणानुसार वेगवेगळे उपाय असतात, पण यामध्ये आहाराचा आणि जीवनशैलीचा फार मोठा वाटा असतो. आता नेमकं कुठल्या कारणामुळे तुम्हाला हा त्रास होतोय हे तुम्ही पहिले जाणून घ्या. त्यासाठी एकतर तुम्हाला डॉक्टरांकडे जाणं गरजेचं आहे किंवा मग तुम्हाला वाटत असेल की आत्ता आत्ताच हा प्रॉब्लेम आपल्याला सुरू झाला आहे किंवा एक फार फार तर पंधरा वीस दिवस झालेत की असा प्रॉब्लेम आपल्याला सुरू झाला आहे किंवा मग खूप काळापासून कधी कधी असं होतं की एखाद दिवशी उठावं लागतं, एखाद दिवशी उठावं नाही लागत, यामागे काहीतरी कारणं असतील. तर कदाचित यामागे तुमचा आहार आहे का, तर त्यासाठी डॉक्टरांकडे जाण्यापूर्वी तुम्ही तुमच्या आहारात काही बदल करावेत, ते कशा पद्धतीने हे मी तुम्हाला सांगते. आता आपण पाहूया की कोणते पदार्थ खाल्ल्यास रात्री उठणं कमी होऊ शकतं आणि तुमचं मूत्र नियंत्रण सुधारू शकतं. तर त्यामध्ये पहिला पदार्थ तो म्हणजे भोपळ्याच्या बिया, पंपकिन सीड्स. झिंक आणि अँटीऑक्सिडंट्सने भरपूर असणाऱ्या या भोपळ्याच्या बिया तुमचं मूत्राशय मजबूत करतात. दररोज संध्याकाळी या भोपळ्याच्या बियांची एक चमचाभर पावडर जर तुम्ही दुधात मिसळून पिली तर त्यामुळे तुम्हाला मदत होऊ शकते. त्याचबरोबर गोखरू, आयुर्वेदात मूत्रविकारावर गोखरू हे अतिशय महत्त्वाचं आणि गुणकारी मानलं जातं. हे कसं घ्यायचं तर एक चमचाभर गूळ घ्यायचा आणि चिमूटभर किंवा अर्धा चमचा गोखरू चूर्ण घ्यायचं आणि दिवसभरात कधीही तुम्ही हे एकदा खायचं. त्यानंतर तिसरा पदार्थ म्हणजे शतावरी. शतावरीमुळे आपला मूत्रमार्ग स्वच्छ होतो, मूत्रपिंडावरील ताण यामुळे कमी होतो आणि हे जर तुम्ही दुधात मिसळून घेतलं तर याचाही फायदा तुम्हाला नक्कीच होईल. त्याचबरोबर आपल्या प्रत्येकाच्या घरात आढळणारा आपला चौथा पदार्थ तो म्हणजे उडदाची डाळ. उडदाची डाळ ही वातावर आणि या मूत्रविकारावर खूप गुणकारी मानली जाते. त्यामुळे रात्री जेवणात थोडी का होईना उडदाची डाळ घ्या. हा उपाय पचायलाही अगदी सोपा आहे, कुठल्याही साईड इफेक्ट्स शिवाय. त्यानंतर पाचवा उपाय म्हणजे तुळस आणि हळद. यामुळे तुमच्या शरीरावरील किंवा मूत्रपिंडावरील सूज कमी होते, संक्रमण म्हणजे कुठल्याही प्रकारचं इन्फेक्शन यामुळे कमी होतं. आता हे कसं खायचं तर चार पाच तुळशीची पानं घ्यायची, चिमूटभर हळद घ्यायची आणि अर्धा चमचा मध घ्यायचा. दिवसातून एकदा हे त्रिसूत्री पदार्थ तुम्ही खायचे, याचाही तुम्हाला खूप मोठ्या प्रमाणावर नक्कीच फायदा होईल. आता रात्री झोपण्याआधी काही खास उपाय तुम्ही जर केले तर ते मूत्रसंचयावर नियंत्रण करतील. ते म्हणजे सेंद्रिय लवंगी चहा. हो, एक कप गरम पाण्यात लवंग उकळून झोपण्याआधी तुम्ही ते प्या, यामुळे तुमचे बॅक्टेरियल इन्फेक्शन कमी होईल. त्याचबरोबर तूप सिद्ध दूध म्हणजेच थोडंसं साजूक तूप गरम दुधात टाकून तुम्ही ते प्या, यामुळे तुमची झोपही सुधारेल आणि मूत्राशयही शांत व्हायला मदत होईल. त्यानंतर त्रिफळा चूर्ण. रात्री झोपण्याआधी कोमट पाण्यासोबत एक चमचाभर त्रिफळा चूर्ण तुम्ही घ्यायचं, यामुळे तुमचं पचन सुधारतं. कदाचित अपचनामुळेही मूत्रवृद्धी येऊ शकते, त्यामुळे हेही थांबू शकेल. यापैकी कुठलाही एक उपाय जो तुम्हाला योग्य वाटतोय तो तुम्ही घेऊ करू शकता. त्यानंतर योग आणि प्राणायामानेही यावर तुम्हाला फायदा मिळू शकतो. केवळ खाण्यानेच नाही तर योगासने आणि प्राणायाम देखील यामध्ये अत्यंत प्रभावी ठरतात. आता यासाठी एक योग प्राणायाम म्हणजे मूलबंध आसन. हा पेल्विक फ्लोअर मजबूत करण्यासाठी उपयोगी येतो. कधीही दिवसातून अगदी फक्त पाच मिनिटं तुम्ही हे आसन करा. त्यानंतर भस्त्रिका प्राणायाम. या प्राणायामामुळे मूत्राशयातील अवांछित उष्णता कमी व्हायला तुम्हाला मदत मिळते. त्याचबरोबर तिसरं प्राणायाम म्हणजे शवासन आणि ध्यान. यामुळे शवासन केल्याने आणि ध्यान केल्याने तुमच्या झोपेची गुणवत्ता सुधारण्यास तुम्हाला मदत मिळते.
आणि हो, जर हे पदार्थ तुम्ही काही काही पदार्थ मी तुम्हाला सांगते ते जर तुम्ही खायचे टाळले नाही तर कितीही उपाय केले तरी काही उपयोग होणार नाही. तर काही चुका आपण करतो त्या तुम्ही नेहमी टाळायला हव्यात. त्या म्हणजे संध्याकाळी खूप जास्त पाणी पिणे. झोपायच्या वेळी जर एखाद्याला खूप जास्त पाणी प्यायची सवय असेल तर यामुळे हा त्रास होऊ शकतो. त्याचबरोबर साखर किंवा मिठाचा जास्त वापर. बऱ्याचदा खास करून पुरुषांना जेवणामध्ये वरून खूप मीठ घ्यायची सवय असते, ती सवय तुम्ही बंद करायला हवी. त्याचबरोबर साखरही कमी प्रमाणात खा. चहा, कॉफी असे कॉफीनयुक्त पदार्थ कॅफिनयुक्त पदार्थ तुम्ही कमी प्रमाणात सेवन करायला हवेत. त्याचबरोबर जर तुम्ही ड्रिंक करत असाल, दारू, सिगारेट वगैरे ओढत असाल तर तेही कमी करणे तुमच्यासाठी फार गरजेचे आहे. एक नियम तुमच्यासाठी खास सांगते, ते म्हणजे रात्री आठ नंतर जर फक्त गरज पडली, खूपच तहान लागली तरच पाणी प्या. त्यानंतर आता तुम्हाला सांगते, हे सगळे उपाय करून झालेत पण काही फरक पडत नाहीये, तर आता वैद्यकीय सल्ला कधी घ्यायचा हे मी तुम्हाला सांगते. जर पुढील काही लक्षणं जी मी तुम्हाला सांगणार आहे ती तुम्हाला जाणवत असतील तर डॉक्टरांकडे जाणं अत्यंत आवश्यक आहे, हे मात्र तुम्ही लक्षात घ्या. ते म्हणजे जेव्हा तुम्ही लघवीला जाता तेव्हा खूप जळजळ होत असेल, रक्त पडत असेल, दिसत असेल किंवा आठवड्यातून पाच सहा वेळा तुमची रात्री केवळ लघवीमुळे झोपमोड होत असेल आणि खूप थकवा येत असेल, यामुळे अंगावर सूज येत असेल तर तुम्ही डॉक्टरांकडे जाऊन मूत्रपरीक्षण, ब्लड शुगरची टेस्ट आणि प्रोटेस्ट तपासणी करून घेणे खूप गरजेचं आहे. आता यावर काही आयुर्वेदिक उपचार पद्धती तुम्ही घेऊ शकता, त्या म्हणजे चंद्रप्रभावटी, गोक्षुरादी गुग्गुळ, वांगभस्म हे सगळं फक्त तुम्ही डॉक्टरांच्या सल्ल्यानेच घेऊ शकता. ही औषधं तुमच्या या मार्गातील संक्रमण, सूज आणि थकवा दूर करण्यास तुम्हाला मोठ्या प्रमाणात मदत करतील. तर मित्रांनो, आपली झोप हीच आपलं खरं औषध असतं. रात्र म्हणजे आपल्या शरीराची रिसेट होण्याची वेळ असते. जर आपल्याला सवयीमुळे काही वाईट गुणांमुळे सतत उठावं लागत असेल तर ही शरीराची झोपेची शक्ती संपवते. त्यामुळे खाणं, पिणं, झोपणं आणि जीवनशैली या सगळ्यांचा ताळमेळ तुम्ही ठेवला तर कोणतीही औषधं न घेता ही समस्या दूर होऊ शकते. स्वतःवर विश्वास ठेवा. छोट्या सवयींमध्ये मोठा मोठा फरक असतो. त्यामुळे चांगल्या सवयी अंगी बाणवायला सुरुवात करा.
जर तुम्हाला आजचा हा व्हिडिओ उपयोगी वाटला असेल तर लगेच लाईक करा, कमेंटमध्ये शतावरी लिहा आणि अशाच आयुर्वेदिक व जीवनशैली आधारित माहितीसाठी Pratu's life and livingला subscribe मात्र जरूर करा. आपलं आरोग्य हे आपल्या हातात आहे, त्यामुळे वरील सांगितलेले उपाय खा, करा आणि रात्री केवळ लघवीसाठी उठणं कायमचं बंद करा. या उपायांना तुम्ही आजपासूनच सुरुवात करा आणि तुमचं शरीर सुधारावयाला स्वतःच एक पाऊल पुढे टाका. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिला त्याबद्दल धन्यवाद.